उपोषण चालू आहे आणि आज, आज हा आहे पाटील हा ऐतिहासिक क्षण खेचून आणलेला आहे आणि आपण ज्या आपल्या मागण्या होत्या त्यांचं मागणी पत्र हे या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणून पाटील साहेब यांना देत आहेत हा खरा सुवर्ण क्षण आहे खऱ्या अर्थाने या मराठ्यांच्या नेत्यांनी शपथ घेतली होती न्याय मिळवून देणारच आणि आज तो शपथ पूर्ण झालेले सर्वांनी जोरदार टळेली या मराठ्यांच्या क्रांतिकारक दोन नेत्यांच या ठिकाणी या ठिकाणी मी सन्माननीय मुख्यमंत्री मोदयांना विनंती करतो आपण मनोज दादा यांचं उपोषण सोडायचे त्यांना सरबत ज्यूस देऊन या ठिकाणी ऑरेंज ज्यूस देऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदेसाहेब हे मनोज दारा तारांगे पाटील यांचं उपोषण सोडत आहेत तेच गर्दी खाली करा या ठिकाणी गर्दी खूप आहे या ठिकाणी हे एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी सुरुवात होते जरंगे दादा यांचा या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना देना आरक्षण देणार हा शब्द खरा करून दाखल आहे जोरदार टाळ्याने आपण स्वागत करत छत्रपती शिवाजी महाराज